पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्यातर्फे पोलीस स्थापना दिन सप्ताहाच्या अनुषंगाने मुद्देमाल हस्तांतरण आणि सायबर सुरक्षा जिल्हास्तरीय शालेय स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर या कार्यक्रमाचे आयोजन गोकुळ पोलीस कवायत मैदान पोलीस मुख्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते तब्बल एकोणचाळीस लाख रुपये किमतीचे मुद्देमाल हा मूळ मालकांना परत करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत नागरिकांचे चोरी झालेले दागिने, वाहन तसेच हरवलेले, गहाळ झालेले मोबाईल फोन, विहिरीवरील मोटार, सोलार पंप असा एकूण अडोतीस लाख एकसष्ट हजार दोनशे तेहतीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हा हस्तगत करण्यात आलेला मुद्देमाल यातील फिर्यादींना तातडीने मिळावा याकरता पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आणि अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्याच्या सूचना सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या होत्या. जिल्हा पोलिसांनी हस्तगत केलेला मुद्देमाल हा आज पोलीस स्थापना दिन सप्ताह सांगता समारंभात नागरिकांना विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र वीरेंद्र मिश्र यांच्या शुभ हस्ते परत करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक मयंक माधव, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्यासह सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, शाखा आणि पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह शंभर ते दीडशे नागरिक उपस्थित होते.